या घडीची एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे डोंबिवलीमध्ये दोन कोटी बारा लाखांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. कल्याण परिमंडल तीन पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलिसांकडून तीन आरोपींना सध्या अटक करण्यात आलंय. महिलेचा देखील या आरोपींमध्ये समावेश आहे. आता तिघांची देखील पोलिसांकडून कसून अशी चौकशी केली जाते. इथं मोठं घबाड सापडण्याची देखील शक्यता पोलिसांकडून वर्तवली जाते.
एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक लो खोनी पलावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोक राहत आहेत आणि त्या ठिकाणच्या काही संशयास्पद हालचाली आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे, त्यानंतर A P I Kalkonda Patil, P I Gund आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असता लेट नाईट त्या ठिकाणी आपल्याला तीन आरोपी त्या ठिकाणी त्या फ्लॅटमध्ये मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच पूर्ण झडती घेतली असता त्या ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे. तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपण तीन जणांना, त्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना अटक केलेली आहे. आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असल्याने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत.